काही फिल्म्स फिक्शन फिल्म्स जरी असल्या तरी त्या कधी रियालिटीमध्ये येतील काहीच सांगता येत नाही. 2012मध्ये दोन वेगळ्या वेगळ्या फिल्म्स रिलीज झाल्या. एक होती हिंदी फिल्म जोकर आणि दुसरी होती मराठी भारतीय. या भारतीयची स्टोरी अशी होती की कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती एक गाव होतं आणि त्या गावाची व्यथा अशी होती की ते गाव भारताच्या नकाशावर कुठेच अस्तित्वात नव्हतं. आणि असंच आता सत्यात उतरलंय. महाराष्ट्र राज्यामध्ये एक गाव असं आहे जिथे मतं घ्यायला तर आपण जातो, पण त्या गावाचं अस्तित्व महाराष्ट्र राज्याच्या नकाशावर कुठेही नाहीये. त्या गावाचीच गोष्ट आज तुम्हाला सांगायला आली आहे. तुम्ही बघताय Y Marathi आणि मी आहे सलोनी. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत, तर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला 63 वर्ष पूर्ण झाली आहेत. नांदेड जिल्ह्यातील असं एक गाव आहे जे इतक्या वर्षांनंतरही महाराष्ट्रात असूनही त्याची राज्याच्या नकाशावर नोंद नाहीये. नकाशावर गावाचं अस्तित्व नसल्याने कोणत्याही प्रकारच्या शासकीय सोयीसुविधा या गावापर्यंत अजूनही पोहोचलेल्या नाहीयेत. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील वागदरी असं या गावाचं नाव आहे. वागदरीमध्ये 250 लोकांची वस्ती आहे. तेलंगणा सीमेवर लागून असलेल्या महाराष्ट्राच्या हद्दीतलं हे गाव आजूबाजूला जंगल असलेलं गाव आहे. प्रांतवार रचनेनंतर हे गाव आंध्र प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात आलंय, पण हे गाव आजही महाराष्ट्राच्या नकाशावर आलेलं नाही. कुठल्याच शासकीय योजनेचा या गावातील नागरिकांना फायदा होत नाही. 7 किलोमीटर पायपीट करून आणि जीव मुठीत घेऊन गावकऱ्यांना जंगलातून प्रवास करावा लागतो. रस्त्याअभावी गावापर्यंत कोणतंच वाहन जात नसल्याने अनेक अडचणींचा सामना गावकऱ्यांना करावा लागतोय. या गावकऱ्यांकडे जवळपास 4,500 हेक्टर शेतजमीन आहे, पण महसुलीची नोंद नसल्याने कोणाकडेही शेतजमिनीचा सातबारा नाही. सातबारा नसल्याने पीक विमा, अनुदान अशा कुठल्याही योजनेचा फायदा येथील शेतकऱ्यांना मिळत नाही. जात प्रमाणपत्र आणि वन हक्क जमीन पट्टे नाहीयेत. गावकऱ्यांकडे केवळ मतदान कार्ड, रेशन कार्ड आणि आधार कार्ड आहे. त्यानुसार हे गावकरी महाराष्ट्रातील असले तरी गावाची महसुली नोंद नसल्याने त्यांचं गाव मात्र नकाशावरच नाही. गावाची महसुली नोंद घेण्याची मागणी अनेक वर्षांपासून गावकरी करत आहेत, पण प्रशासनाकडून दखल घेतली गेली नाही. मागील कित्येक वर्षांपासून वागदरी गाव महाराष्ट्रात असूनही याची नकाशावर नोंद नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वागदरी हे गाव पूर्वी तेलंगणा राज्यात होतं. 1994 आणि 95 साली तेलंगणा राज्यातून महाराष्ट्रात या गावाचा समावेश झाला. या गावात 250 लोकांची वस्ती आहे, पण अद्यापपर्यंत गावाची महसूल नोंद झालेली नाही. तब्बल 28 वर्षांनंतर गावाच्या महसूल नोंदीसाठी प्रशासनाने दखल घेतली आहे. किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी एस कार्तिकेयन यांनी वागदरी गावाला भेट दिली. दुचाकीवर प्रवास करून सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करून गावकऱ्यांशी चर्चा देखील केली आणि लवकरच मोजणी करून गावाची महसूल नोंद केली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना सातबारा आणि वनपट्टाही दिला जाणार असल्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी एस कार्तिकेयन यांनी सांगितले.
नांदेड जिल्ह्यातलं वाघदरी गावाला न्याय मिळेल अशी अपेक्षा तर आहेच आहे, पण या व्यतिरिक्त अनेक सीमावासी गावं आहेत ज्यांचं कुठल्याही राज्यात अस्तित्व अजून निश्चित झालेलं नाहीये. तर या गावांना न्याय मिळण्यासाठी नेमकं काय करावं किंवा शासनाने कुठलं धोरण आपलंसं करावं, कुठली पावलं घेतली जावीत, याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. पण त्याआधी Y Marathiला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.